भिवंडीतल्या गोदामांचं MMRDA मार्फत डिजिटल मॉनिटरिंग करण्याची गरज आहे. जिओ स्पेशल डेटाच्या माध्यमातून हे नियमन केलं जावं आणि कुठेही कायद्याचं उल्लंघन करत नवीन बांधकाम झाल्याचं उघड झालं तर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले जातील, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत एका लक्षवेधीला उत्तर देताना दिली. भिवंडी परिसरामध्ये काही ठिकाणी सरपंच आणि सचिव यांची दिशाभूल करून अवैध गोदामं उभी राहिली आहेत. गोदामांच्या मालकांनी रासायनिक पदार्थ साठवण्याचे, सुरक्षेचे आणि अग्निशमन संबंधी परवाने घेतलेले नाहीत. त्यांच्या या बेफिकिरीमुळे जीवितहानी तसंच वित्तहानीच्याही घटना घडल्या आहेत. अशा घटनांना कारणीभूत ठरल्याबद्दल नवीन दंडसंहिता कायद्यानुसार कलम 103 नुसार संबंधितांवरती गुन्हे दाखल करायचे निर्देश दिले जातील आणि फौजदारी कारवाई केली जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. मात्र भिवंडी परिसरातील गोदामं व्यापाराच्या पुरवठा साखळीतील महत्त्वाची आहेत. हे क्षेत्र MMRDAच्या कार्यक्षेत्रामध्ये येत असल्यामुळे MMRDAनं महसूल विभागाच्या वतीनं एक पथक तयार करून या परिसरातल्या गोदामांची चोख पडताळणी आणि तपासणी करायचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. लॉजिस्टिक्सची गरज भागवण्यासाठी उद्योग विभाग आणि MSRDC यांची एक संयुक्त कंपनी स्थापन करून समृद्धी महामार्गालगतच्या जागांवरती लॉजिस्टिक पार्क्स तयार करावेत, अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. राज्य सरकारनं गेल्या काही काळामध्ये गोदामं नियमित करण्यासाठी एक नियमावली तयार केली होती. काहींनी त्याचा लाभ घेत अर्ज केले, मात्र ज्यांना नियमाची आणि कायद्याची भीती उरलेली नाही त्यांनी अतिक्रमण करून उभारलेले अवैध गोदामाचे बांधकाम निष्कासित करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या.